नमस्कार, मी जान्हवी आणि Swad Aani Barach Kahi या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी घेऊन आले आहे पावसाळ्यात मिळणारी रानभाजी. तर ही आहे करटोली, याला कोणी कंटोली पण म्हणतात. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत. तुमच्याकडे ही भाजी मिळत असेल तर त्याला काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अशा प्रकारे दिसतात. तर ही जवळपास कारल्यासारखीच असतात दिसायला, परंतु ही कडू नसतात. तर आता मी ती कट करून घेत आहे आणि त्याच्या आतल्या बिया मी काढून घेणार आहे. तर बिया थोड्याशा म्हणजे जर जून असेल तर थोड्याशा कडक असतात बिया, तरीही मी त्या सगळ्या बिया काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे दिसतात ते. तर आता मी कट करून घेते. इथे मी वर तुम्हाला शेअर केलेलं आहे की या भाजीचे पौष्टिक गुण आहेत. ही आयुर्वेदिक भाजी आहे, त्यामुळं ते तुम्ही पाहू शकता. आणि आता अशा प्रकारे मी त्या बिया काढून घेते. तर काढायला थोडासा वेळ लागत होता, म्हणून मी काय केलं की त्याचा मधला भागहीच पूर्ण असा काढून घेतलेला आहे, जेणेकरून मग त्या लवकर होईल असं. अशा प्रकारे मी ते काढून घेतलेलं आहे. आणि आता त्याचे मी पातळ काप करणार आहे. तुम्ही कसेही लांब, चौकोनी, गोल आकारात तुम्ही हे कट करून घेऊ शकता. तर ही भाजी वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, परंतु इथे मी फक्त कमी मसाले घालून ही भाजी करणार आहे, कारण की त्याची मूळची टेस्ट आली पाहिजे. खूप छान भाजी आहे, चवीला खूप मस्त आहे. तर आता अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहेत आणि आता त्यासोबतच मी कांदा आणि टोमॅटोही कट करून घेतलेला आहे. कोणतेही जास्त आपण मसाले वापरणार नाही. तर आता तेल घेऊया. तेल गरम झालं की आपल्याला त्यामध्ये मोहरी टाकायची आहे आणि आपल्याला करंटोली जिरे मोहरी टाकून करंटोली परतून घ्यायची आहे. तर याच प्रकारे मी रानभाजी आणखी एक मी मागच्या वर्षी दाखवली आहे, त्याची ही recipe इथे वर शेअर करेन. तुम्ही पाहिली नसेल तर पाहून घेऊ शकता. पालेभाजी दाखवली आहे मी, रानभाजी. पावसाळ्यात अशा वेगवेगळ्या भाज्या ट्राय करायला हरकत नसते. तर जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर कांदा घालून घेतलेला आहे. कांदाही आपल्याला छान परतून घ्यायचा आहे आणि कांदा परततानाच आपण पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालायची आहे. आणि जी आपण करटोली आपण कट करून घेतलेली आहे ती घालून घेणार आहोत. तर थोडा वेळ आपल्याला ही छान वाफेवर शिजवून घ्यायची, म्हणजे ती पटकन शिजली जातात. तर आता मी थोडा वेळ परतल्यानंतर त्यामध्ये मीठ घालणार आहे, म्हणजे मीठ टाकल्यामुळं पाणी सुटेल आणि त्यामध्ये ती छान शिजली जातील. आणि आपल्या वाफेवरच ती पहिल्यांदा शिजवून घ्यायची आहे. यामध्ये आपण पाणी घालणार नाही, बिना पाण्याची ही छान शिजली जातात. अगदीच जर जून असेल तर थोडंफार पण तुम्ही पाणी घालू शकता, परंतु तेवढी अशी जून नव्हती, एखाद दुसरं जून होतं, नाहीतर बाकीची सगळी कोवळी होती, त्यामुळे व्यवस्थित ती शिजायला मदत झाली. तर 5 मिनिटांनंतर मी दाखवते, छान परतली गेली आहेत ती. आणि आता त्यामध्ये मी घालणार आहे कांदा लसूण मसाला आणि बारीक चिरून घेतलेला टोमॅटो.
तर बाकी कोणतेही मी मसाले घालणार नाही किंवा शेंगदाण्याचं कूट घालणार नाही, खोबरं घालणार नाही, फक्त एवढंच घातलं आहे. परंतु ती भाजी खरंच खूप टेस्टी होते. तुम्ही नक्की करून बघा. जर तुमच्याकडे ही भाजी मिळत असेल तर नक्की करा. अशा वेगवेगळ्या भाज्या केल्यानं आपल्यालाही त्याची चव कळते आणि त्याचे गुणधर्मही आपल्या शरीराला मिळतात, औषधी गुणधर्म. तर आता छान तयार झाले, बघू शकता. परत 5 मिनटं मी वाफेवर ठेवून शिजवून घेतली आणि आता मी ती काढून घेतलेली आहे, बघू शकताय. तर नक्की ही भाजी ट्राय करा, आवडली तर जास्त लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन recipe सोबत.